नमस्कार मंडळी,
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर विरारला येणारी लोकल सर्व स्थानकांवर थांबेल.
आज आपण वसई येथे आलो. तर हे वसई स्टेशनचं हा सर्व परिसर आहे आणि त्याचा हा व्हिडिओ आपल्याला मी दाखवत आहे.
कृपया लक्ष द्या, प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वरून चर्चगेटला जाणारी 12 वाजल्यापासून जलद लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर येत आहे.
आज वसईमध्ये पण बऱ्याच प्रमाणात डेव्हलपमेंट सुधारणा होत आहे आणि बरेचसे असे स्टेशनचे कामं वगैरे आहेत आणि हे चालू आहे, जेणेकरून
सर्व लोकल कृपया ध्यान दीजिए, प्लेटफॉर्म क्रमांक 3 से चर्चगेट चलने वाली 12
पब्लिकला त्रास होऊ नये म्हणून हे सर्व डेव्हलपमेंट आणि नवीन नवीन ब्रिज वगैरे बांधले जात आहे.
प्लेटफॉर्म नंबर 5 पर आएगी.
पहिले स्टेशनला 1 ते 2 ब्रिज होते, आता कमीत कमी 4 ब्रिजची कामं चालू आहेत.
Platform number
म्हणजे पब्लिकला त्रास होऊ नये त्यासाठी हे रेल्वेने सर्व उपक्रम आपल्या हातात घेतलेले आहेत.
from platform number 5 is Passenger is moving.
हा त्याच्या आजूबाजूचा सर्व परिसर आहे, त्याचा सर्व फोटो आपणास हे करत आहे. तर आपण इकडे जर कधी आलात तर रेल्वेचं काम चालू आहे म्हणून प्रवास करताना सांभाळून करणे ही आपणास विनंती. आपणास मी वसईच्या आजूबाजूचा सर्व परिसर मी दाखवत आहे. आणि ही मालगाडी आहे, ही मालगाडी मुंबईवरून गुजरातला चालली आहे, त्याचा एक फोटो आहे. आता दिवा वसई ट्रेन येत असल्यामुळे या ट्रेनसाठी थांबलेली सर्व लोक आणि त्यांचं गर्दी जमलेली आहे.
विरारला जाणारी 12 वाजल्यापासून लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर येत आहे. विरार चर्चगेट लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक 2 पर आ रही है.
आता आपण पुढे बघू शकता, नवीन आणखी एक ब्रिज बनत आहे,
Platform number 3 से
त्या ब्रिजचं काम चालू होत आहे. तर रेल्वेने बऱ्याचशा प्रमाणात कामं चालू केले आहेत.
प्लॅटफॉर्म क्रमांक लोकल जलद
पब्लिकला त्रास होतो आहे, गर्दी वाढते, त्याच्यामुळे नवीन नवीन ब्रिज बनवत आहे.
अंधेरी ते बांद्रा, बांद्रा ते दादर, ते
तर बंधूंनो, मंडळी, आपल्याला हे व्हिडिओ कसं वाटलं त्याबद्दल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वरील लोकल 3:27.